छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्याचा अकरावा वर्धापन दिन बुधवारी उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन छत्तीसगडचे प्रीतीसाई महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी nashik परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बीजी शेखर पाटील, तर प्रमुख अतिथी म्हणून ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, शिवसेना उपनेते सुनील बागुल, माजी महापौर दशरथ पाटील, छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजपचे अजित चव्हाण, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, राष्ट्रीय स्वराज सेनेचे सुरेश पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमात मराठा समाज आरक्षणाला, मराठा माला मुलींचे वसतिगृह, अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचे, दुधाचे दर, शेतकऱ्यांना वीज व पाणी पिण्याचे बिल, शेतीमालात हमीभाव, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचे संवर्धन, महिला सक्षमीकरण याचा मंथन करण्यात आले. शिवाजी मोरे, शिवा तेलंग, विजय बावळे, अनिल राऊत, नितीन शिंदे, बाबा रोटे, ॲडव्होकेट विशाल गव्हाणे आदी उपस्थित होते.
जीत होत असती. अटल बिहारी वाजपेयी साहेब बी हरलेले, इंदिरा गांधी बी हरलेले आहेत. देशामध्ये राजकारण करताना, समाजामध्ये व्यवस्था सांभाळताना सामाजिक बांधिलकीचं ज्यांनी ज्यांनी व्रत घेऊन पुढे आलेले, त्यामध्ये करणला आपण आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी सगळे आलेलो आहोत. का आपण राजकीय जोडे याला काही महत्त्व नाही आहे, कारण आपला पोरगा आहे, आपल्या शेजारचा आहे, नात्यातला आहे, सगळ्यांशी मैत्रीचे संबंध ठेवतोय. काही लोक राजकारणामध्ये सारखं खुनशीने वागत असतात. खुन्नस ही जगामध्ये काही कामाची नाही आहे. व्यवस्था ही आणि एकमेकाला घेऊन चालण्यामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी जगामध्ये कशातच नाही आहे. आणि म्हणून भारतामध्ये बघा, खास करून मुंबईला जेवायला लोक अमेरिकेचे काय येतात, कारण भारताचं संस्कार, आणि भारताचा इतिहास हा महाराष्ट्रामध्ये एकाटलेल्या शिदोरीचा आहे. मी त्यांना पहिलं विचारलं, छत्तीसगड की वो गिट्टी चालू आहे क्या? मी त्यांना विचारलं शेखर साहेब, कारण लोखंड जास्त जे बनतंय गोव्याच्या मातीपासून, आणि पण त्यांच्या गावच्या जमिनी ज्या गेल्या त्या धरणामध्ये अख्खं जायकवाडी मराठवाड्यापर्यंत अख्ख्या गोदावरीचं पाणी पिणारं अख्खं राज्य पित आहे. त्यामुळे आपण आपल्या माणसांना जीव लावला पाहिजे, सांभाळलं पाहिजे. आणि म्हणून मी करणला म्हणालो होतो मी पाच मिनिट येईल, तो म्हण आज जाऊनच देणार नाही म्हणा. मी म्हणालो मी शुभेच्छा देईल आणि जाईल. पण काय असतं, कधी कधी जसं आपल्या मुलासाठी तो हट्टी असतो तसं आपण जी मुलं काम करतात, चांगलं काम करतात, जसं अजित तू म्हणाला, तो संघर्षामध्ये लढणारा पोरगा आहे. आणि संघर्ष नुसता मराठा समाजासाठी नाही तर लढतो. आता त्याच्या संघटनेमध्ये छावामध्ये काही मराठा समाजाचीच पोरं आहे असं नाही आहे, सगळ्या समाजातली आहे, सर्व क्षेत्रातली आहे, तो गोळा करतो, ठीक आहे. कारण की किती बघा देशामध्ये प्रशासकीय यंत्रणा आणि जर व्यवस्था सांभाळायची असेल, एक हजार एकसष्ट पक्ष आहे. अजित किती पक्ष आहे? एक हजार एकसष्ट, तरी कमी पडताय. कारण जिथे अन्याय झाला संघटना आल्याशिवाय त्याला न्याय मिळत नाही. कारण कुठल्याही कार्यालयामध्ये संघटनेची माणसं जातात त्याच वेळेस त्याला न्याय मिळतो. आणि म्हणून कितीही संघटना असल्या तर लढवाया असावा, आणि त्या लढवायामध्ये करणने जी छावा संघटना त्याची जिवंत ठेवलेली आहे, ठीक आहे. संघटना छोटी आहे, लोकांना पक्ष लागतो म्हणून तो पक्षाकडून लढला, दोन तीन पक्षाकडून लढला. पण मी करणला सांगितलंय, घाबरायचं नसतं, लढायचं असतं. का लढणं, लढण्यामध्ये जी ताकद आहे ती हरण्यामध्ये बी आहे आणि जिंकण्यामध्ये आहे. आता समजा एवढे
त्या साथीनं निश्चितपणे केवळ जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रभर छावा संघटनेचं काम अतिशय जोमाने आणि ताकदीनं चालू आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचा अध्यक्ष असल्यामुळे मी काय म्हणावं हा सुद्धा प्रश्न येतो. संघटनेला चांगले दिवस आले पाहिजे. या निमित्तानं छावा संघटनेची भरभराट झाली पाहिजे. केवळ जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपला पंजा हा तो काढला पाहिजे आणि छावा संघटनेची एक ताकद, वेगळी ताकद, वेगळी भूमिका सातत्याने ठेवली पाहिजे. या ठिकाणावर मला निश्चितपणे तुमच्यावर विश्वास आहे का तुम्ही केवळ किरण गायकर एकट्याने ठरवलं तर हे होऊ शकणार नाही. प्रत्येकाने काम वाटून घेतलं पाहिजे आणि प्रत्येकाने आपली जबाबदारी, आपले जिल्हे हे वाटून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन छावा संघटनेचे विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून या ठिकाणी छावा संघटनेची अधिक ताकद, अधिक भरभराटी कशी करता येईल याचा प्रयत्न सातत्यानं.
निवडणूक लढवली, अशा तरुण नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती असं मला वाटतं. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी या अतिशय सहिष्णू संस्कृतीचा पाया महाराष्ट्राला घालून दिला. मी ज्या विचारधारेमधनं येतो त्या विचारधारेमध्ये रामभाऊ म्हाळगी असतील आणि त्यांच्यासारखे असंख्य नेते असतील, त्या नेत्यांनी अतिशय सुसंस्कृत महाराष्ट्राची परंपरा इथं घालून दिली. मला विशेष या ठिकाणी उल्लेख करायचा आहे बीजी शेखर पाटील साहेब, मी आपला इथं साहित्यिक म्हणून उल्लेख करेन. त्याचबरोबर एका अतिशय proud U P S C pass झालेल्या आमच्या समाजातल्या गुणी मुलीचे वडील म्हणूनही आपला इथं उल्लेख करेल. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट आपण केला पाहिजे, कारण अतिशय अभिमान वाटतो की जेव्हा आमच्या समाजामधल्या धुरीणांची मुलं अशा पद्धतीने यश मिळवतात. मला वाटतं पाटील साहेब, आपण जर पोलीस नसता तर अधिक किती वेळ तुम्ही दिला असता. एक अधिकारी असताना बारा पुस्तकं आपण लिहिली आणि खरोखर म्हणजे माझ्या समाजामधला एक अतिशय विद्वान I P S अधिकारी बारा पुस्तकं लिहितो. मला खूप खूप मनापासून अभिमान वाटतो. जे आजचे उत्सवमूर्ती आहेत, ज्यांना माझ्याबरोबर टी व्हीवरती भांडताना तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, त्या करणराव गायकर यांचं अभिष्ट चिंतन करण्याकरता आम्ही इथे आलेलो आहोत. आपण सर्व राज्यामधले छावा क्रांतीवीर संघटनेचे पदाधिकारी आहात. मी आपले अतिशय मनापासून अभिनंदन करतो, कारण आपले राजकीय विचार वेगळे असू शकतात, पण आपलं ध्येय एक आहे आणि ते ध्येय गाठण्याकरता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या तडफेने जेव्हा तुम्ही रस्त्यावर उतरता, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. आणि खरोखर मला करण गायकर या माझ्या भावाबद्दल इतकंच सांगावंसं वाटतं की शहीद भगतसिंगांना अपेक्षित असलेले वेडे तरुण जे असतात, तरुणांनी वेडं असलं पाहिजे, कारण वेडामध्ये इतिहास घडतो. तसा हा इतिहास घडवणारा भविष्यामधला एक अतिशय चांगला सामाजिक संघटन करणारा नेता, त्यांचा आज वाढदिवस आहे. मी अतिशय मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. मी भारतीय जनता पक्षाचा राज्याचा मुख्य प्रवक्ता आहे.
माझ्या पक्षानं ज्या समाजासाठी आपण भांडता रस्त्यावरती येतात त्याच्याकरता अनेक मोठमोठ्या योजना आणल्या, अनेक गोष्टी सुचवल्या, त्या अंमलात आणल्या, पण त्या सुचवणारी मंडळी ही करण गायकर यांच्यासारख्या कार्यकर्त्याच्या रूपानं असते याचा मला इथं आवर्जून उल्लेख करायचा आहे. मला आठवतं आदरणीय चंद्रकांत दादा ज्यावेळेला या सगळ्या आमच्या मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये समन्वय राज्याचा करत होते त्यावेळेला महाराष्ट्रातनं अनेक पाटील साहेब वेगवेगळी मुलं यायची, मंडळ यायची आणि मी सोळा वर्ष पत्रकारितेमध्ये होतो. पत्रकारितेत असताना सुद्धा समाजाच्या चळवळीमध्ये माझा सक्रिय सहभाग असायचा, त्याच्या प्लॅनिंगमध्ये माझा सहभाग असायचा. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून, छावा क्रांतीवीर संघटनेच्या माध्यमातून ज्या वेळेला करणराव मुंबईला यायचे, त्यांच्या बैठका झाल्यानंतर अनेक वेळेला नरिमन पॉईंट बाकीच्या त्या ठिकाणी आमचं आमची चर्चा व्हायची आणि त्या चर्चेमध्ये आप्पा सातत्यानं या तरुणाच्या मनामध्ये एक ध्यास असायचा की काहीतरी चांगलं घडलं पाहिजे, काहीतरी चांगलं झालं पाहिजे. खूप कमी वय आहे त्यांचं, परंतु ज्या तडफेनं, ज्या डेडिकेशननं ते एखाद्या प्रश्नाचा पाठलाग करतात, मला असं वाटतं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याकरता संघटना म्हणून त्यांनी तुम्ही सगळे लोक जे या छावा क्रांतीवीर संघटनेच्या सूत्रामध्ये बांधलेले लोक आहे, मी तुमचं देखील या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या टाळ्या तुमच्या प्रत्येकासाठी आहेत.
कालदर्शी दरबार है और महाराष्ट्र में जो जन्म लेता है, अगर वो खुद को पहचान लेना तो बहुत कुछ कर सकता है, क्योंकि महाराष्ट्र की जो पावन भूमि कुछ ऐसी है. और वो मैं इसलिए कह रहा हूँ क्योंकि मेरा भी जो जन्म है वो महाराष्ट्र में ही हुआ है, विदर्भ में. और यहाँ पर अभी मैं सुन रहा था सबको, तो एक बात ये भी समझ में आई और अच्छा भी लगा कि राजनीति में मतभेद होना चाहिए लेकिन मनभेद नहीं होना चाहिए, जो कि यहाँ मुझे बहुत अच्छा लगा सुनकर. और करण जी को मैं तो आशीर्वाद तो दूंगा और ये भी कहूँगा कि बहुत जल्दी आप जो है आपको सत्ता वाली कुर्सी जरूर मिलेगी, क्योंकि आज तक मैंने केवल छह लोगों को जो है आशीर्वाद दिया है. और आशीर्वाद मतलब मैंने नहीं दिया, माता रानी के पास अर्जी लगाई जाती है. और आज तक जिन छह लोगों के लिए अर्जी लगाई है वो लोग विजय हुए हैं और सातवें आप रहेंगे. और जैसे मान लीजिए आपके पास सौ रुपए है और वो सौ रुपए आपको दस लोगों में बांटना है, तो आप हर किसी को नहीं बांटेंगे, सोच समझ कर बांटेंगे कि किसे देना है, क्योंकि वो सौ रुपए आपने मेहनत से कमाए होते हैं. वैसे ही जो हमारे पास तप का बल होता है मंत्र जप का बल होता है, भक्ति का बल होता है, उसे बहुत सोच समझ के हमें खर्च करना होता है। एक मनुष्य का सबसे बड़ा साथी होता है अनुभव, और जो एक बार अनुभव लेता है वो बहुत कुछ सीख लेता है। अपने अंदर की गलतियां हो या दूसरों की गलतियां हो, किस तरह से चलना है सब सीखता है। और हार भी होना चाहिए जीवन में। अगर आप हारेंगे नहीं तो आपको ये भी पता नहीं चलेगा कौन अपना है और कौन पराया है।
आणि त्यांचंच नाव ह्या संघटनेला घेतलेलं आहे. ते संस्थापक अध्यक्ष म्हणजे करण गायकर, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाला कोटी कोटी शुभेच्छा. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझी दोन पुस्तकं मी त्यांना देतो आहे. छत्रपती संभाजीराजे जे छावा म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे हिंदुस्थानाला माहीत आहे, त्या छत्रपती संभाजी राजांचा रक्षण करणारा बाणावरला ज्यावेळेस लढाई झाली त्या लढाईमध्ये चिकूदेवराय आणि काही मोगली पा प्यादी त्या ठिकाणी आली. पंधरा हजाराची फौजेनी छत्रपती संभाजी राजांना घेरलं. बाणावत म्हणजे म्हैसूरच्या जवळचं आहे. आणि ते घेरलं असताना त्या ठिकाणी शंभूराजांचं रक्षण करण्याची सर्वस्वी जबाबदारी स्वीकारणारा मराठी साम्राज्याचा सरसेनापती संताजी यांनी संभाजीराजांचं रक्षण केलं. आणि तेच पुस्तक आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना देत आहे. त्याचा कृपया त्यांनी स्वीकार करावा.
टाळ्या आपण वाजवूयात. अतिशय मौल्यवान अशी भेट आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं.
स्वातंत्र्य प्राप्तीसाठी प्राणाची आहुती देणारे शंभूराजांची जी सळसळती धडक आणि धमक प्रत्येकाच्या अंगात जर भिनली तर ह्या महाराष्ट्राचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ती धमक आज करण गायकर सगळ्याच वक्त्यांच्या भाषणामधनं आपण दिसून येते. ती धमक आहे म्हणून आपण सगळे या ठिकाणी आल्यात. अनेक प्रांतातून आलेले आहेत, महाराज सगळे बैठलेले आहेत. असे अनेक एवढं ही धमक त्यांच्याकडं आहे आणि त्या धमकेच्या प्रेमापोटी सुद्धा मी या ठिकाणी आलेलो आहे. माझे खूप जवळचे मित्र आहेत ते. मला अनेक लोकांनी विरोध पण केला, म्हणजे स्पष्ट सांगायचं झालं की कार्यक्रमाला कशाला जात आहे, करण गायकरांचा कार्यक्रम. म्हटलं मी जाणार, कारण हा हे व्यक्तिमत्वच असं आहे की ज्यांनी अनेक म्हणजे आतापर्यंत सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं, ते त्यांनी स्वतः <clears throat> स्वतःसाठी काय मागितलं नाही, परंतु ते समाजासाठी मागितलं, महाराष्ट्रासाठी मागितलं, शेतकऱ्यांसाठी मागितलं. आणि ही धमक त्यांच्याकडे आहे आणि त्यासाठी आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. अर्थात विशेष उपस्थिती जी आहे या ठिकाणी.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.